मिरज शहरात शहर पोलिसांचं कोंबिंग ऑपरेशन, गांजाचं सेवन करणाऱ्या सात जणांवर एनडीपीएस कायद्याअंतर्गत कारवाई. मिरज शहरात मिरज शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेनं अचानकपणे सोमवारी मध्यरात्री कोंबिंग ऑपरेशन राबवून शहरातील सात ठिकाणी अंमली पदार्थ विरोधी छापेमारी करत गांजा या अंमली पदार्थांचं सेवन करणाऱ्या एकूण सात जणांवर एनडीपीएस कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा तसेच पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गाडेकर, उपनिरीक्षक नीलम जाधव, निलेश कदम, पृथ्वी कांबळे, झाकीर हुसेन काजी, सचिन संधी, अमीर शाह, फकीर शाह यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गाडेकर, उपनिरीक्षक नीलम जाधव, निलेश कदम, पृथ्वी कांबळे, झाकीर हुसेन काजी, सचिन संधी, अमीर शाह फकीर, सचिन काकडे, लक्ष्मण कौजलगी, अभि कांबळे, दीपक परीट, राहुल गोसावी, अण्णासो पाटील, प्रकाश कौलापुरे, दत्तात्रय फडतरे, विठ्ठल घोदे यांनी केली आहे.